आजरा अर्बन बँकेकडे पाडव्यादिवशी तब्बल नऊ कोटी चोपन्न लाखांच्या ठेवी. दीपावली पाडव्याच्या शुभमुहूर्तावर ग्राहकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. अण्णाभाऊ संस्था समूह प्रमुख अशोक अण्णा चराटी यांनी मानले ठेवीदारांचे आभार.
आजरा येथील the Ajara Urban Cooperative Bank Limited या बँकेकडे दीपावली पाडव्याच्या शुभमुहूर्तावर ग्राहकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत तब्बल नऊ कोटी चोपन्न लाख रुपयांच्या ठेवी जमा केल्या. या दिवशी बँकेत तब्बल एक हजार दोनशे अठ्ठावन्न नवीन खाती उघडली गेली. ग्रामीण भागात स्थापन होऊन शहरी भागात विस्तारलेल्या या बँकेवर सभासद, ठेवीदार आणि हितचिंतकांचा दृढ विश्वास असल्याचं या प्रतिसादातून दिसून आलं. सध्या बँकेकडे एक हजार ब्याऐंशी कोटी दोन लाख रुपयांच्या ठेवी आणि सहाशे सत्याहत्तर कोटी चार लाख रुपयांची कर्ज असून एकूण मिश्र व्यवसाय एक हजार सातशे एकोणनव्वद कोटी सहा लाख रुपयांपर्यंत पोहोचलाय. या यशाबद्दल बँकेचे चेअरमन आणि अण्णाभाऊ संस्था समूह प्रमुख अशोक चराटी, व्हाईस चेअरमन संजय चव्हाण आणि संचालक मंडळानं सर्व सभासद, ठेवीदार आणि हितचिंतकांचे मनपूर्वक आभार मानले. तसंच सर्वांना दीपावली पाडव्याच्या शुभेच्छा दिल्या. बँकेत केंद्र आणि राज्य शासनाच्या विविध अनुदान योजना राबवल्या जात असून आधुनिक एफसीओ कार्यप्रणालीच्या माध्यमातून बचत खातं उघडण्याची सुविधा उपलब्ध आहे. तसंच केंद्र शासनाची P M F M E, P M E G P, राज्य शासनाची अण्णासाहेब पाटील महामंडळ कर्ज योजना यासारख्या योजनांचा लाभही ग्राहकांना मिळतो. तसंच mobile banking, I O S application, Google Pay, PhonePe, Paytm, Q R code आणि व्हॉट्सअॅप बँकिंगच्या माध्यमातून ग्राहकांना खात्यांचे स्टेटमेंट पाहणे, चेकबुक रिक्वेस्ट देणे, खाते ब्लॉक करणे यासारख्या सुविधा उपलब्ध आहेत. या सर्व डिजिटल सुविधांचा लाभ ग्राहकांनी घ्यावा असं आवाहन बँकेचे चेअरमन आणि अण्णाभाऊ संस्था समूह प्रमुख अशोकअण्णा चराटी यांनी केलं.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.